उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आजच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे, चला मग आपण पाहूया. भगवान शंकर साधूच्या रूपात राजमहालात येतात आणि राजा आणि भागवती यांना म्हणतात, रेणुका ही देवी शक्ती आहे, ती भक्तांच्या कल्याणासाठी तिचा जन्म झाला आहे. तुम्ही तिला फक्त राजमहालामध्ये नका ठेवू, तिला उंबऱ्याच्या बाहेर जाऊ द्या, कारण भक्तांच्या कल्याणासाठी तिचा जन्म झाला आहे, असं साधू राजा आणि भागवतीला सांगतो. नंतर मालिकेत कालकेतू रेणुकेला मारण्यासाठी आणखी एका दैत्याला बोलवतो, तो म्हणजे वाघासूर. त्याला वाघाचं रूप घेता येतं व तो म्हणतो, दैत्यराज काय गरज पडली? तेव्हा दैत्यराज म्हणतो, तुला एका मुलीला मारायचे, पण तिचा जीव हा गावातील लोकांमध्ये आहे, तर तुला आधी त्यांच्यावर वार करायचा आहे, नंतर तुझ्या समोर बरोबर ती मुलगी रेणुका नक्की येईल. अशा रीतीने दैत्यराज वाघासूरला सांगतो. नंतर वाघासूर, हो दैत्यराज, तुम्ही जी सांगितलं आहे ते नक्की पूर्ण, असं म्हणून तेथून वाघासूर निघून जातो. ते झाल्यानंतर आपण मालिकेत पाहतो की राजमहालामध्ये भागवती रेणुका रेणुका असं म्हणत देवघरापाशी जाते आणि भगवान शंकराच्या पिंडीकडे बघत असताना अचानक तिथली जी जागा आहे ती अचानक बदलते आणि तिला हिमालय दिसतो आणि हिमालयामध्ये इकडं तिकडे पाहत असताना त्या ठिकाणी रेणुका माता माता म्हणत भागवतीच्या समोर येते. नंतर भागवती रेणुकेच्या पाठीमागे जाते, तेव्हा रेणुका आदिशक्तीचं रूप घेते आणि भागवती आश्चर्यचकित होते की ही रेणुकाच आहे का, काही आदिशक्ती आहे? अशा दोन गोष्टीमध्ये ती विचलित होते आणि तिच्या लक्षात येतं की रेणुका ही आदिशक्ती आहे, आई आहे, ती एक देवी शक्ती आहे. एवढं तिच्या मनामध्ये तिचा तेवढा विचार होत असतानाच ती आणखी राजमहालामध्ये देवघरापाशी येते. म्हणजे तो हिमालय जो तिला दिसत होता तो निघून जाऊन तिला राजमहालातील देवघर दिसायला सुरुवात होते आणि तिच्यासमोर रेणुका येते आणि ती म्हणते, माता माता असं म्हणत असतानाच भागवतीला आणखी विचार पडतो की ही माझी रेणुकाच आहे का, का आदिशक्ती आहे, असे प्रश्न भागवतीच्या मनामध्ये सुरू असतात. ते झाल्यानंतर भागवती रेणुकेला म्हणते, तू आता राजमहालामध्ये राहायची गरज नाही, तू आश्रमामध्ये अध्ययनासाठी जाऊ शकतेस. त्यावेळेस ही जी वार्ता आहे ऐकल्यानंतर ती भागवतीला म्हणते, मी आता पिताश्रींना सांगते. असं सांगत असताना तिच्या समोर साधू येतात, म्हणजेच भगवान शंकर येतात. नंतर ती त्यांच्याकडे पाहते, भगवान शंकर तिच्याकडे पाहत असतात. त्या क्षणी भागवती येते आणि सांगते, ही एक साधू आहेत, हे खूप तपश्चर्या करतात, खूप नाव आहे यांचं. असं साधूबद्दल, भगवान शंकराबद्दल भागवती रेणुकेला सांगते आणि म्हणते, आता तू यांना वंदन कर. अशा रीतीने रेणुका त्यांच्या पाया पडते, म्हणजे वंदन करते. नंतर दुसऱ्या वेळेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जी दैत्यराजाने पाठवलेला वाघासूर आहे तो राज दरबाराच्या बाहेर, राजवाड्याच्या बाहेर प्रजेच्या मध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि तो दोन व्यक्तींना मध्ये एकाला मारण्याचा प्रयत्न करतो. अशा रीतीने वाघ हा राज महालाच्या बाहेर आलेला आहे हे असं मालिकेत दाखवलं गेलेलं आहे. नंतर रेणुका आपल्याला पाहायला मिळते की ती आश्रमामध्ये मुनी जी अध्ययन करत आहेत त्यांच्याकडे तिचं लक्ष आहे हे दाखवलं गेलेलं आहे. म्हणजे आता रेणुका आश्रमामध्ये येत जात आहे असं सुद्धा आजच्या एपिसोडमध्ये होणार आहे. ते झाल्यानंतर आपण पाहतो की मुनी ज्या गोष्टी सांगत असतात अध्ययनाबाबतीत, त्या अध्ययन करत असताना रेणुका आणखी तिथले जी शिष्य आहेत गुरूंचं ऐकतात, जे सांगतात ते ऐकत असतात. आणि अचानक दमक ऋषी आणि रेणुका माता या दोघं एकमेकाकडे पाहतात, कारण की जी वाईट गोष्ट होणार आहे किंवा जो वाघासूर आहे तो आपल्या जवळ आलेला आहे असं त्यांच्या लक्षात येतं. गावामध्ये शिरलेला आहे असं त्यांच्या लक्षात येतं. ते झाल्यानंतर आपण मालिकेत पाहतो की राजमहालामध्ये राजाच्या समोर गावकरी प्रजा येते आणि मोठ्या मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते, 6 जणांना त्या वाघाने मारला आहे. तो गाय गुरे माणसं कोणीही पाहत नाही आहे. तो कोणावरही मारायचा प्रयत्न करत आहे असं राजाला प्रजा सांगते. राजा म्हणतो, मी आणखी शिपाई पाठवतो, मी खूप प्रयत्न करतो आणि आपण त्या वाघाचा अंत करू असं राजा त्या गावकरींना सांगत असते. नंतर आपण बघतो की आश्रमातील जी मुनी आहेत त्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितलेलं असतं, तुम्ही जाऊन फुलं घेऊन या. त्यावेळेस त्या ठिकाणी सगळे शिष्य फुलं घ्यायला जातात आणि सगळ्यांचे फुलं बरोबर होतात. 21 21 असे फुलं जमा होतात आणि ते आश्रमाकडे वापस जात असताना एक त्यापैकी शिष्य हा खूप त्याचे फुलं 21 होत नाहीत, त्याच्यामुळे तो क्रूरपणे एका शिष्याला म्हणतो, तू आता माझे फुलं गोळा कर, मला फुलं आणून दे. नंतर तो शिष्य म्हणतो, मी तुझं काहीही ऐकणार नाही आणि तो रेणुकेच्या पाठीमागे जातो. नंतर आपण पाहतो की मालिकेमध्ये जो वाघासूर आहे तो गावकऱ्यांना सळायला सुरुवात करतो. अशा रीतीने आजची मालिका आहे. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.